नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज बार्शी तालुक्यामध्ये गेले 8-10 दिवसापासून आपल्या बार्शीचे विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत यांनी एक मुद्दा उपस्थित केलेला आहे, तो म्हणजे विशेष अधिवेशन. तर त्या विशेष अधिवेशनाची त्यांनी मागणी केलेली आहे. आंदोलने, निदर्शने चालू आहेत. पण आमदार साहेबांना माझा एक प्रश्न आहे, हे जे आंदोलनं करताय मराठा बांधवासाठी, त्याच्यासाठी आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, आमचं पूर्णपणे सहकार्य असणार आहे. पण आमदार साहेब, मला एक सांगा, तुम्ही 2004 ते 2009 आणि 2019 ते 2024 या कालावधीमध्ये 10 वर्षे आमदारकी भोगलेली आहे. या 10 वर्षामध्ये 50 अधिवेशनं झाली. या 50 अधिवेशनामध्ये तुम्ही किती बार्शीकरांचे प्रश्न, विधेयके मांडलेले आहेत? किती तारांकित प्रश्न तुम्ही बार्शीकरांसाठी मांडलेले आहेत? किती प्रश्न तुम्ही मराठा आरक्षणासाठी मांडलेले आहेत? जर पावसाळी अधिवेशनामध्ये तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला असता किंवा बार्शी तालुक्यामध्ये अपंग, विधवा, निराधार, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, वंचित असतील, शेतमजूर असतील, यांच्या विविध समस्या आहेत, त्या प्रश्नावर जर तुम्ही तारांकित किंवा विधेयके मांडले असती तर आम्ही, मला वाटतं बार्शीच्या जनतेने किंवा आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन तांडव घातला असता. या 50 अधिवेशनामध्ये एकही बार्शीकरांच्या विषयी तुम्ही तारांकित किंवा विधेयक मांडलेलं नाही. वाईट वाटतं, कारण बार्शीकरांनी खूप आशेने एक मराठा आमदार किंवा गोरगरिबाचा वाली म्हणून तुम्हाला निवडून दिलं. 10 वर्ष तुम्ही सत्ता भोगली, परंतु एकदाही तुम्ही बार्शीकरांच्या हिताचं विधेयक किंवा तारांकित प्रश्न तुम्ही मांडलेला नाही.
का बार्शीमध्ये प्रश्न काही नाही आहेत का? बार्शी सुजलाम सुफलाम आहे का? बार्शी सगळ्या समस्येतून मुक्त आहे का? न मांडण्याचं कारण काय आहे? पण आम्ही आशेपोटी तुम्हाला आमच्या तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी अधिवेशनात उभा केलं, परंतु एकही प्रश्न मांडला नाही. परंतु तुम्ही स्वतःच्या स्वार्थाचा, स्वतःच्या हिताचा, स्वस्वार्थाचा म्हणून एक प्रश्न मांडला, तो म्हणजे मुलाला आणि तुम्हाला संरक्षण पाहिजे. कसं हो? तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी आमदार झाले का? तुम्हाला आम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडून दिलं का? भला बाकीची कामं स्वार्थापोटी करत असाल, पण कमीत कमी तारांकित प्रश्न तरी आमच्या बार्शीकरासाठी मांडायला पाहिजे होता. हे का बोलते मी तुम्हाला? कारण की 10 वर्षामध्ये 50 अधिवेशनं झाली, त्याच्यामध्ये एकही प्रश्न जनतेच्या हिताचा मांडला नाही. परंतु आता तुम्ही विशेष अधिवेशनाची मागणी करताय, असं का? आता विधानसभा संपल्यानंतर तुम्ही विशेष अधिवेशनाची मागणी करताय, तुमचा कार्यकाळ संपल्यानंतर तुम्ही अधिवेशनाची मागणी करताय, हा प्रश्न आमचा आहे. कारण की तुम्हाला बी कळून चुकलेला आहे, जो मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मराठ्यासाठी लढवय्या नेता, मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर पिंजून काढून स्वतःचं घर प्रपंच रस्त्यावर टाकून मुलाबाळाचा ना आईबाबांचा ना पत्नीचा विचार न करता उपोषणे निदर्शने करतो आणि मराठ्यासाठी लढवय्या नेता आपल्या गरजवंत मराठ्यासाठी गरज मराठ्यांना म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन करतात. आणि या कालावधीमध्ये एक वर्षामध्ये कुठलाही आमदार मराठा आरक्षणासाठी बोललेला नाही. आता त्यामध्ये बरेच गरजवंत मराठा बांधव आणि इतर सामाजिक कार्यकर्ते असतील, इतर संघटना असतील, इतर जाती व इतर सुद्धा जातीचे समाजाचे लोक असतील, ते नेत्यावरती रोष धरून आहेत. अरे जो आपला नाही झाला तो दुसऱ्याचा काय होणार? हा प्रश्न मोठा उभा आहे जनतेच्या समोर. परंतु यांना काही पडलेलं नाही. त्यांना 5 वर्षाची आमदारकी भोगायची असते, 5 वर्षाची मंत्रिमंडळामध्ये मंत्रीपद भोगायचं असतं, 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना खुर्ची सोडावी वाटत नाही. जर तारांकित प्रश्नामध्ये हा विषय मांडला तर यांना पुढं कुणी म्हणजे कामाला अडचणी येतील, यासाठी कुठलाही बांधव मायकालाल बोलला नाही. आणि आता विधानसभा संपल्यानंतर सगळ्यांनाच वाटतं की मराठा आरक्षणावरती मुद्द्यावरती बोलावं, सगळ्यांनाच वाटतं गरजवंत मराठ्यासाठी बोलावं, यासाठी सगळा अट्टहास चालू आहे असं आम्हाला म्हणायचं आहे आणि दिसून येते. कारण की हा प्रश्न मी तुम्हाला उपस्थित का करते की 50 अधिवेशनामध्ये एकही प्रश्न नाही आणि आता विशेष अधिवेशनाची मागणी करताय, यासाठी तुमचा स्वार्थ आहे की नाही?
असं मला वाटतं. आता मराठाभूषण जरांगे पाटील जरी आपल्याला बोलले असतील, कारण की त्यांच्याकडे मराठा आरक्षणाच्या वेळी बऱ्याच आमदारांनी, खासदारांनी, शिवाय मंत्री लोकांनी मध्यस्थीपणा केला होता. त्यामध्ये तुम्ही पण आहात. तुम्ही पण त्यांना मध्यस्थीपणा करण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं खरंच देवेंद्र फडणवीसांचे नजदीक आहेत, त्यांचा निरोप आपल्याकडे घेऊन आलेत आणि त्यांना आशा होती जरांगे पाटलांना की माझ्या मराठी बांधवांना आरक्षण मिळणार आहे. आणि बऱ्याच लोकांनी मध्यस्थीपणा करून सहानुभूती देण्याचा प्रयत्न केला, आशा आश्वासनं दिली आणि त्याला बळबळून जरांगे पाटील म्हणायचे, ठीक आहे, आपल्या मराठा बांधवाला जर आरक्षण मिळत असेल तर काही ऐकायला काय हरकत आहे. अहो, आपले मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब आपल्या मराठाचा तमाम आक्रोश मोर्चा मुंबईकडे ज्यावेळी जात होता त्यावेळी रस्त्यातच गाठून त्यांनी मोठी शपथ घेतली. कोणाची? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची. कोणाला तर खोटं वाटेल का हो? छत्रपती शिवाजी महाराज यांना आदरणीय ठेवून आणि हे मुख्यमंत्री शपथ वाहून म्हणतायत की मी तुम्हाला या तारखेला आंदोलन करण्याची गरज नाही, मी तुम्हाला मराठा आरक्षण देतो. हा भर सभेमध्ये मोठा शब्द जर आपले मुख्यमंत्री महोदय देत असतील, त्यांना किती आशा वाटली असेल हो. मग त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ वाहिली, त्यांच्यावर विश्वास ठेवला. आपल्या विद्यमान आमदार छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेत आहेत, त्यांच्या आईबाबांची शपथ घेत आहेत. त्यामुळं वाटतं की जर मुख्यमंत्री महोदय छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ कुठे घेत आहेत, बाकीचे लोक पण शपथा घेत आहेत. अरे असं का? स्वतःच्या स्वार्थापोटी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा तुम्ही सोडना, स्वतःच्या स्वार्थापोटी आपल्या आईबाबांना सुद्धा तुम्ही सोडेना. खंत वाटती या सत्तेपुढं, या खुर्ची पुढं कोणाचाही आदर तुमच्या नजरेत नाही रे. वाईट गोष्ट आहे, खंत आहे. आणि गरजवंत मराठांना आरक्षण मिळावं, गरजवंत मराठा माझा चांगला झाला पाहिजे, सशक्त झाला, उन्नती झाली पाहिजे, यासाठी आमचे बार्शीचे विद्यमान आमदार यांनी याच्यामध्ये सांगितलं सभेमध्ये पण, मी माझ्याकडे मोठे मोठे उद्योग आहेत, माझ्याकडे मोठमोठे कारखाने आहेत. तर आमदार साहेब, माझा प्रश्न आहे की तुमच्या या मोठमोठ्या उद्योगामध्ये, मोठमोठ्या कारखान्यामध्ये किती आपले मराठी बांधव काम करतायत, किती लोकांची प्रगती झालेली आहे, किती लोकांची उन्नती तुम्ही केलेली आहे. मला तर वाटतं तुमच्या या कारखान्यामध्ये, मिलमध्ये, उद्योगामध्ये बिहारी काम करतायत, बिहारी काम करतायत.
का आपला मराठा बांधव मराठा मोठा झालेला नाही चालणार आहे का? त्याची उन्नती प्रगती नाही झालेली जमणार आहे का? मग तुम्ही काय म्हणता, मराठा आरक्षणसाठी लढतोय मी, मराठा समाजासाठी काम करतोय मी, वयाच्या 12व्या 11व्या वर्षापासून कामं करतोय, सामाजिक कार्य करतोय म्हणताय, मान्य आहे, करत असाल, पण आणखीन ज्या लोकांनी तुम्हाला आमदार केलं, ज्या लोकांनी छातीची चाळणी केली, ज्या लोकांनी स्वतःचं बलिदान देऊन तुम्हाला आमदार केलं, हे लोक कुठं आहेत आमदार साहेब?